बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता रोखण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यानं राज्य निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता रोखण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतला आहे. लाडक्या बहिणींची मकर संक्रांतीची भेट त्यामुळे लांबणीवर पडली आहे. महापालिका निवडणुकांच्या मतदानाच्या दिवसाच्या एक दिवस आधी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते एकदम पात्र महिलांच्या खात्यात टाकण्याचा राज्य सरकारचा विचार होता, पण हा मतदारांना प्रभावित करण्याचा प्रकार असल्याची तक्रार Congress पक्षानं राज्य निवडणूक आयोगाकडे केली आणि त्या तक्रारीवर निवडणूक आयोगाच्या वतीनं राज्याच्या मुख्य सचिवांकडे विचारणाही करण्यात आली, स्पष्टीकरण मागवण्यात आलं, पण मुख्य सचिवांच्या स्पष्टीकरणावर समाधान न झाल्यानं अखेर आयोगानं हा हप्ता रोखण्याचा निर्णय घेतलाय. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी आहेत. सागर, अखेर मुख्य सचिवांच्या स्पष्टीकरणानंतर आयोगानं हा निर्णय घेतलेला आहे, काय अधिक अपडेट्स आहेत?
विनोद, महिलांच्यासाठी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात जास्त पॉप्युलर योजना होती, पण बरोबर मतदानाच्या दोन दिवस आधी अशा स्वरूपाचे पैसे खात्यात जमा होणं म्हणजे कुठे ना कुठेतरी एक प्रकारे मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न आहे अशी तक्रार विरोधकांकडून करण्यात आली होती. अर्थात या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाने मुख्य सचिवांना विचारणा केली होती. लेखी त्या संदर्भातलं आज पत्र जे आहे ते राज्याचे मुख्य सचिवांकडनं शासनाकडनं देण्यात आलं होतं, पण जे खुलासा करण्यात आला तो फारसा समाधानकारक नसल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने मकर संक्रांतीच्या आधी तेरा तारखेला जो हप्ता लाडक्या बहिणीला देण्याचा जो आदेश शासनाचा होता त्याला देण्यास तो नकार देण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे राज्यामध्ये महापालिकांच्या निवडणुका संपल्यानंतरच सोळा पंधरा जानेवारी नंतरच आता लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. कुठे ना कुठेतरी राज्य निवडणूक आयोगाचा हा निर्णय जो आहे तो राज्य शासनाला मोठा झटका बसला असं म्हणावं लागेल. विनोद.
धन्यवाद सागर दिलेल्या अपडेट्सबद्दल. राज्य निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतलाय की मतदानाच्या दिवसा आधीपर्यंत हे दोन्ही हप्ते टाकता येणार नाहीत. आता मतदानानंतरच लाडक्या बहिणींना त्यांची मकर संक्रांतीची भेट मिळणार आहे.